नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला बरेच दिवस झाले आपण युट्यूबवर काही व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. तर मित्रांनो, थोडंसं माझं वैयक्तिक काम असल्यामुळं मी व्हिडिओ काही अपलोड केला नाहीये, परंतु मी आज अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे आणि एक प्रकारची खुशखबरच असणार आहे. व्हिडिओ महाराष्ट्र homeguard वर असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला अशाच प्रकारची जी कात्रणं असतात, काही जी आर असतात, पोलीस भरती, होमगार्ड भरती किंवा इतर डिफेन्स भरती संदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून ठेवा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ बनवला तर त्याची लिंक थेट तुम्हाला पोहोचेल. मी तुमचं जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहा मित्रांनो, यामध्ये हा जो पत्र आहे एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा आहे. याच्यामध्ये बंदोबस्तचा आदेश आहे डायल एकशे बाराचा. डाव्या साईडला पाहून घ्या मित्रांनो, प्रति समादेशक होमगार्ड बृहन्मुंबई, सर्व जिल्हा समादेशक होमगार्ड महाराष्ट्र राज्य. विषय आहे, विषय मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे. पहा, याच्यामध्ये होमगार्ड वाहन चालक यांची माहिती सादर करण्याबाबत संदर्भ आहे, संदर्भ पाहून घ्या. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, लक्षपूर्वक मित्रांनो पत्र ऐका, व्हिडिओला स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने मुख्यालयाचे संदर्भीय पत्रान्वये पोलिसांच्या मदतीकरिता डायल एकशे बारा या प्रकल्पासाठी तात्पुरत्या स्वरूपात वाहन चालकांची नेमणूक करण्याकरिता आपल्या पटावरील परवानाधारक व पारंगत homeguard ची माहिती मागविण्यात आलेली होती. तर मित्रांनो, डायल एकशे बारा साठी काही दिवसापूर्वी, म्हणजे याला बरेच दिवस झालेले आहेत, ट्रेनिंग सुद्धा झालेली होती याबद्दल, तर तोच हा पत्र आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो तीस जिल्हा कार्यालयामार्फत एकूण दोन हजार नऊशे चौतीस होमगार्ड प्रशिक्षणात पाठवण्यात आले होते. त्यापैकी दोन हजार आठशे त्रेसष्ट homeguard ने प्रशिक्षण पूर्ण केले होते व त्यापैकी दोन हजार सहाशे तीन पुरुष होमगार्ड व सात महिला होमगार्ड असे एकूण दोन हजार सहाशे दहा होमगार्ड पात्र झाले होते. तरी वरील पात्र होमगार्ड पैकी किती जड वाहन चालक परवानाधारक व पारंगत होमगार्ड सध्या होमगार्ड संघटनेत कार्यरत आहेत, तसेच त्यांचे व्यतिरिक्त नवीन होमगार्ड सदस्य नोंदणीत जे आता सध्या झालेली मित्रांनो, त्यामध्ये सुद्धा काही होमगार्ड जवान हे ड्रायव्हर किंवा चालक असतील, तर मित्रांनो भरती झालेल्या होमगार्ड्स पैकी किती होमगार्ड्सकडे जड वाहन चालक परवाने आहेत याची माहिती तात्काळ खालील तक्त्याप्रमाणे होमगार्ड मुख्यालयास दोन दिवसात सादर करावी असं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, खाली तक्ता दिलेला आहे, या तक्त्यामध्ये तुम्हाला हे दोन दिवसात माहिती जे पण काही आपापलं मुख्यालय आहे, जिल्हा होमगार्ड कार्यालय आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ही माहिती सादर करायची आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा परिपत्रक आहे, कारण अशाच पद्धतीनं बरीच मुलं सांगतात, प्रत्येक वेळी मेसेज करतात, प्रत्येक वेळी कॉल सुद्धा करून सांगतात, सर कधी काय होणार आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये हे अशाच पद्धतीनं तुम्हाला म्हणजे बदल होताना दिसून येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला अशाच पद्धतीची जी पण काही नवीन अपडेट असते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला आणखीन वेगळा ऑन करून ठेवा मित्रांनो. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही माहिती हवी असेल किंवा काही तुमच्या मनात शंका असतील तर मित्रांनो तुम्ही नक्कीच तुमची शंका किंवा तुमचे जे पण काही सजेशन असतील आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही बिनधास्त सांगू शकता. त्याच्यावर तुम्हाला मी आपल्याकडून जे पण काही असेल ते त्याच्यावर तुम्हाला उत्तर भेटेल मित्रांनो. त्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.